बोल माझं नाव दिलीप वसंतराव मुजुमले माझी पत्नी वैशाली दिलीप मुजुमले ह्या कॉटन मार्केटच्या संचालिका आहेत या, या संदर्भात ज्ञानेश्वर दादा पाटील व स्वप्नील ठाकरे व त्यांचे इतर सहकारी त्यांचे माझ्याशी काही परिचय नाही ते माझ्या घरी आले परवाला आणि त्यांनी निवडणूक संदर्भात चर्चा करण्यासाठी मला शेगाव इथे हो वेगवेगळ्या गाड्यात घेऊन गेले मला वेगळ्या गाडी म्हणजे स्वतः ज्ञानेश्वर दादा पाटील यांची गाडी आणि माझ्या पत्नीला वेगळी गाडी तिचा मला डिटेल कोणती गाडी आहे माहीत नाही त्यांनी मला हॉटेलवर नेलं थांबून ठेवलं हो आणि माझ्या पत्नीला त्यांच्या घरी थांबवून ठेवलं हो त्याच्यानंतर त्याने दोन दिवस मला थे थे हो चा, हो आगे आगे ते दाबून ठेवलं चार चार पाच लोक त्याचे माझ्या याच्यात होते मी कसापास सकाळी त्यांच्या हातातून निसटलो आणि आलो आणि मग सोयऱ्या झाले आमच्या कॉन्टॅक्ट केले घरी भाऊ गेले आणि त्याने सांगितलं तर ते मला तुम्ही जे होईन ते करून घ्या माझी पत्नी त्यांच्या बंगल्यावर आहे आणि आता मी कायद्याच्या हिशोबानं कंप्लेंट देण्यासाठी इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आज काय तक्रार देण्यासाठी आलेले आहे हा आज इथं पोलीस स्टेशनला काय तक्रार देणार आहे काय मागणी माझी पत्नी माझ्या ताब्यात द्या व आम्हाला निवडणूकच्या हिशोबाने आमचा अधिकार द्या ना त्यावर काय बोलली करता काय घेऊन गेले काय सांगितलं हे निवडणूक संदर्भात चर्चा करायची आहे तुम्ही चाला तुम्हाला आम्ही सांगतो तुम्ही आमचं हे करता म्हटलं बरं ठीक आहे चालू पण त्याच्यानंतर त्यांनी कोणती चर्चा केली नाही डायरेक्ट आम्हाला त्याचं थांबून ठेवलं आणि हे निवडणूक झाल्यावरच तुम्ही इथून जा असे ते बोलले एस पी साहेबांशी तुम्ही भेटले काय बोलणं आलं तुमचं एस पी साहेबाला तीच सांगितलं ते किंवा मला त्यांनी नेलं वेगवेगळ्या गाड्यात माझी ही तक्रार आहे तुम्हाला माझ्या पत्नीली वेगळ्या गाडीत मला वेगळ्या गाडीत आणि तिथं गेल्यावर मला त्यांनी चार पाच लोक एका रूममध्ये दाबून ठेवलं पण मी कसा कसा तिथून निष्ठून आलो आणि माझी पत्नी आता ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या बंगल्यावर आहे ते त्यांना सोडले शकत नाही त्यांचं काय म्हणणं ते म्हणतात तुम्ही पाहून घ्या नंतर निवडणूक झाल्यावर पाहू